चाल पोरी, आज तुला 10 रुपयामध्ये जबरदस्त रेसिपी दाखवते. कांदा टमाटर कापा, गरम पाण्यामध्ये सोयाबीन वड्या टाका, मीठ टाका आणि सोयाबीन वड्या शिजू द्या. वड्या शिजताना मीठ टाकलं की चवदार होती भाजी, जे वड्यामध्ये मीठ जातं. सोयाबीन वड्या शिजल्या की काढून घ्यायच्या. थंड झाल्या की हातानं निथरून घ्यायचं पाणी. सोयाबीन वड्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. मला आता फोडणी करू. कढईमध्ये टाक तेल. तेल तपलं की टाक जिरं. जिऱ्याला नाचू दे. कांदा, हिरवी मिरची टाक. कांद्याला आता नटू दे. कढीपत्ता. कढीपत्ता बोंबल्याच्या अगोदर एक गोष्ट सांगते तुला. टाक अद्रक लसूण, फुलशी कोथिंबीर, फिरव गरगर. कांद्याला चांगलं कमी गॅसवर परतू द्यायचं, तेव्हाच भाजी होती भन्नाट चवीची. आला आता टाक टमाटर, टाक मीठ, हळद, घाटी मसाला, या पावडर, फिरव गरगर. तोपर्यंत मसाला चांगला परतत नाही तोपर्यंत. वाटलं तर उली उली पाणी टाकू टाकू परत, जे लपलपीत ग्रेव्ही बनते भन्नाट, पर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. कर घाई घाई होऊ दे पचका. आता मसाला टाका सोयाबीन वड्या. आता सोयाबीन वड्या चांगल्या परतून घ्या, पर्यंत मसाला जात नाही आतमध्ये वड्याच्या. परतणं झालं की झाकण ठेवा. झाकणावर पाणी वता. सगळंच पाणी टाकायचं, डुडू नाही करायचं. पेलच पाणी टाकायचं सोयाबीनच्या वडीमध्ये, न कडू द्यायचं. भाजी कडली की झाकण काढायचं. मस्त लपलपीत भाजी तयार होत. टाका कोथिंबीर. आता ठोका एक लाईक. आणि सोयाबीनची लपलपीत भाजी घ्या वरपून.